श्री स्वामी समर्थ. आज आपण भूम येथील रहिवासी असलेल्या ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये ऐकणार आहोत. हा अनुभव ऐकताना अक्षरशः डोळ्यातून पाणी आणि अंगावरती काटे उभे राहतात. स्वामी भक्तांनो, इतकी छान प्रचिती स्वामींनी या ताईंना दिली. त्यांनी या 1.5 महिन्यामध्ये ज्या ज्या सेवा केल्या त्या सेवा बघून तुम्ही देखील थक्क व्हाल. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सर्वस्व असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, माझे माहेर हे आष्टी आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी येथे माझं माहेर मला भूम येथे दिलेलं आहे. मी स्वामींच्या सेवेत कशी आली ते तुम्हाला सांगितलं तर तुमच्या डोळ्यात देखील पाणी येईल. स्वामी भक्तांनो, आज मला प्रत्येक क्षण आठवत आहे. प्रत्येक क्षणाची आठवण झाल्यावर वाटतं की खरंच एक दिव्य शक्ती आपल्यासोबत असते, प्रत्येक संकटामध्ये साथ देते. पण जे संकट खूप मोठं असलं तर आपल्याला ते कळून येत नाही, पण महाराज कुठल्याही प्रकारात ते करून घेतात आणि आपल्याला साथ देतात. स्वामी भक्तांनो, माझ्यावरती जे संकट कोसळलं ते कुणावरतीच येऊ नये अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, माझं वय फक्त 23 वर्ष होतं. 23 वर्षामध्ये माझं लग्न करून देण्यात आलं. आम्ही दोघी बहिणी, एक भाऊ आणि माझे आई वडील, आमचं असं कुटुंब होतं. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं, त्यानंतर माझंही लग्न करून देण्यात आलं. स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित होतं. घरचेही खूप छान होते, मिस्टरही खूप छान स्वभावाचे होते. पण म्हणतात ना, संकट कसं येईल काही सांगता येत नाही. लग्नाचा आमचा वाढदिवस झाला. वाढदिवस झाला त्या अगोदरच माझं डोकं हे फार दुखायचं, थोडं थोडं दुखायचं. मला वाटायचं की ॲसिडिटी झाली म्हणून माझं डोकं दुखत असेल. मी ॲसिडिटीच्या खूप साऱ्या गोळ्या रोज घेत होती, पण मला नंतर माझा त्रास खूप वाढत चालला होता. त्यानंतर मग वाढदिवस झाल्यानंतर मी मिस्टरांना म्हटले की माझ्या डोक्यामध्ये फार चमका निघतात आणि डोकं फार दुखतं, मला काहीच कळत नाही मी काय करते ते. त्यावेळेस मिस्टर म्हटले की घाबरू नको, आपण हॉस्पिटलला जाऊया. मग आम्ही नगर येथे हॉस्पिटलला गेलो. तिथे गेलो, तिथे बघितलं. त्यानंतर पुणे इथे दीनानाथ मंगेशकर या हॉस्पिटलला आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर माझे सर्व चेकअप करण्यात आलं, डोक्याचा CT scan वगैरे करण्यात झाला. त्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या मेंदूमध्ये खूप मोठी गाठ आहे आणि ही गाठ ट्यूमरचीच असणार आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे फक्त आणि फक्त 1.5 महिना बाकी आहे, बाकी काहीच नाही.
असं आमच्या घरच्यांना सांगितलं. मला डॉक्टरांनी असं स्पष्ट सांगितलं नाही, तुम्ही ठीक होताल, औषध घ्या, डॉक्टर मला असं म्हटले. पण घरच्यांना त्यांनी सांगितलं होतं, 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला यांना काय करायचं ते करू शकता. जर ऑपरेशन केलं तर ह्या कोमामध्ये जाऊ शकतात. 99% कोम्यात जाण्याचे चान्सेस आहे, 1% फक्त हे नॉर्मल होऊ शकता, असं डॉक्टरांनी सांगितलं. सर्वांना खूप घाबरून दिलं. 5 ते 6 लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्चही सांगितला. सर्वजण खूप घाबरले. आई वडील खूप रडायचे. हे एवढे रडतात, काहीतरी मला मोठं झालं असं मला वाटायचं. मी त्यांना खूप विचारायचे, पण ते मला कोणीच काहीच सांगत नव्हते. माझी जी चुलत बहीण आहे ती महाराजांची खूप निस्सीम भक्त, ती खूप सेवा करायची. या अगोदर ती मला खूप सांगायची स्वामींच्या सेवेविषयी, पण मी तिचं कधी ऐकलं नाही. आणि मी तिला असाच फोन केला आणि तिला सांगितलं की असं मला माझ्यापासून कोणीतरी लपवतं. तिला सर्व काही माहीत होतं. तर मग तिनेही मला सांगितलं की असं असं आहे, तुला आता स्वामींची सेवा करावी लागेल, स्वामींशिवाय तुला आता कोणीही वाचवू शकणार नाही. असं तिने जेव्हा मला सांगितलं त्यावेळेस मी म्हटलं आता काही झालं तरी स्वामींची सेवा करायची. मग त्यामध्ये माझी जी बहीण होती ती नाईट सेवेसाठी दिंडोरीला जात असायची. मग मी, माझे घरचे आणि ती आम्ही सर्वजण दिंडोरी येथे गेलो. तिथे गेल्यानंतर रात्रभर नाईट सेवा केली. मी तिथे गेल्यानंतर मला व्यवस्थित वाटत होतं. नाईट सेवा केली. त्यानंतर आम्ही प्रश्न लिहून दिला. माझा तो कॅन्सर त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं होतं की चौथ्या स्टेजमध्ये आहे, त्यामुळे आम्ही आता काहीच करू शकत नाही. त्यानंतर मग आम्ही सर्व काही लिहून दिलं. मग तिथे मला त्याचं औषध देण्यात आलं. त्यानंतर रुद्र अभिषेकचं तीर्थ, 3 गुरुचरित्र पारायण अशा खूप साऱ्या सेवाही देण्यात आल्या. आणि घरी आलो, त्या सेवा केल्या. आयुर्वेदिक औषधही चालू, सर्व औषध चालू होते. आणि रोजचं मी जी ती जसे सांगेल तसं करू लागली. रोजचं एक स्वामीचरित्र वाचत होती, गुरुचरित्र पारायणाला बसली. पण स्वामी भक्तांनो, माझा चेहरा हा फार सुजला होता. चेहऱ्यावरती फार सूज आली, डोळे खूप जड पडले, मला अक्षर देखील दिसत नव्हतं. खूप भयंकर त्रास मला होऊ लागला. मग माझा जो भाऊ आहे त्या भावाने ते गुरुचरित्र पारायण वाचलं आणि मी ते ऐकलं. त्यानंतर श्रावण महिना आला होता स्वामी भक्तांनो. त्या श्रावण महिन्यामध्ये गुरुपीठावरती हवनयुक्त नवनाथ पारायण होणार होतं. ते नवनाथ पारायण साठी माझ्या बहिणीने फोन केला की काही झालं तरी तुला माझ्यासोबत नवनाथ पारायणला यायचंच आहे, बघ आपल्याला जायचंच आहे. मग मी सर्वांना सांगितलं, सर्वजण अशा परिस्थितीमध्ये तू जाऊ नको असेच म्हणत होते. पण मला स्वामींवरती विश्वास बसला होता. काही झालं आता मरायचं तर आहे हा मी ठाम निश्चय केला होता. पण महाराजांना मी महाराजांच्या सोबतच जाणार आहे, महाराजांचं नाव घेऊनच जाणार आहे असं मी ठाम ठरवलं होतं.
मग मी तिच्यासोबत गुरुपीठावरती गेले. तिथे गेल्यानंतर कळालं की 2 दिवस राहण्यापिण्याची खाण्याची सर्व सोय त्यांच्याकडे होती आणि पण तिथे 2100 रुपये पावती होती, कारण तिथे जे हॉस्पिटलचं काम चालू होतं त्यासाठी ही पावती होती. आणि मी तर खर्चासाठी पैसे नेले होते, जास्त पैसेही नेले नाही. बहिणीने ते पावती वगैरे घेतली. आता मी तर तशीच होते, आता मला बाहेर काढणार असं मला वाटायचं. मी खूप स्वामींपुढे रडली, स्वामी तुम्ही जर खरंच असताल, तुमचं जर अस्तित्व इथं असेल ना, तर मला कोणीही उठवणार नाही, माझ्याकडून ही सेवा तुम्ही आता करून घ्या, असं स्वामींना मी विनंती केली आणि खूप रडली. आणि खरंच काय आश्चर्य, सर्वांना ज्यांच्याकडे ही पावती नव्हती त्या सर्वांना त्यांनी बाहेर बसवलं, पण मी एकटीच अशी होती की मला ना कोणी म्हटलं की पावती दाखवा की तुम्ही उठा, असं कोणीच मला म्हटलं नाही. त्यावेळेस कळालं की स्वामींनी शुभ संकेत दिला, स्वामींचं इथं अस्तित्व आहे, स्वामींची इच्छा आहे मी ही सेवा करावी म्हणून आम्ही करत आहे. मग मला तिथेही भयानक त्या पारायणामध्ये त्रास होऊ लागला. अक्षरशः माझ्या डोळ्याचं पाणी 1 मिनिटसुद्धा थांबलं नाही. हवनयुक्त पारायण होतं, 10च्या आरतीनंतर सुरू झालं तर ते संध्याकाळी 7 वाजले होते, कारण पूर्ण 40 अध्याय हे हवनयुक्त असल्यामुळे फार वेळ लागला. पण त्या प्रत्येक ओवीमध्ये माझ्या डोळ्यातलं पाणी अजिबात थांबलं नाही. त्यानंतर तिथून आलो, मग पुन्हा डॉक्टरांकडे गेलो, तिथे रिपोर्ट केले. डॉक्टर म्हटले की नाही, याच्यावरती विलाजच नाही, ऑपरेशनसाठी खूप खर्च झाला, कोण एवढे पैसे घालणार, हेही खूप मोठा प्रश्न पुढे होता. पण माझे जे वडील होते ते म्हटले की मी माझी शेती वगैरे सर्व विकतो, पण तिचं ऑपरेशन करावं, मला तिला वाचवायचं आहे, कारण वडिलांचा जीव कसा असतो. पण माझी बहीण म्हटली की काका तुम्ही एक काम करा, हे काहीच करू नका, शेती विकू नका, काहीच करू नका, तुम्ही महाराजांना शरण जा, त्यांच्यावरती सोडून द्या सर्व, बघा सर्व काही व्यवस्थित होईल. मग त्याच दरम्यान आम्हाला केंजळे दादांचा नंबर मिळाला. केंजळे दादांना कॉल केला तर केंजळे दादांनी सांगितलं की तुम्ही घोरकष्टम उद्धरम स्तोत्राचं पठण करा आणि तुमची जी गाठ आहे ती नाहीशी होईल, तुमच्यापुढे जो आजार आहे तो काहीच राहणार नाही. असं दादांच्या तोंडातून जेव्हा ऐकलं त्यावेळेस खूप मनाला समाधान वाटलं. मला एवढीच आशा होती की मला फक्त जगायचं आहे आणि महाराजांची सेवा करायची आहे असं मला वाटायचं, कारण माझ्यामुळे किती जणांचं आयुष्य हे उद्ध्वस्त होणार होतं. माझे मिस्टर, त्यांचे घरचे आणि माझे घरचे, माझ्या आईवडिलांना किती दुःख झालं असतं की आमच्यासमोर आमचा पोटचा गोळा गेला, किती भयानक दुःख हे होतं, हे मला नको होतं. म्हणून मी महाराजांना विनंती करत होते. आणि स्वामी भक्तांनो, त्यानंतर आम्हाला नगरमध्ये एक असे डॉक्टर मिळाले की तिथे माझं ऑपरेशन त्यांनी फक्त आणि फक्त 20,000 रुपयामध्ये माझं ऑपरेशन करायचं ठरवलं आणि ते ऑपरेशन स्वामी कृपेने झालं. कारण त्या हॉस्पिटलमध्ये महाराजांचा खूप मोठा फोटो होता. ज्यावेळेस मी पहिली पायरी चढले, आतमध्ये गेले आणि महाराजांचा जो फोटो बघितला, तो फोटो बघून मला कळालं की महाराजांनी मला इथे आणलं आणि मी इथून व्यवस्थित बाहेर पडणार आहे. कारण माझ्या मुखामध्ये फक्त कंटिन्यू श्री स्वामी समर्थ एवढाच मंत्र चालू होता. सर्वांच्या माझ्यासाठी वेगवेगळ्या सेवाही चालू होत्या. आमच्या केंद्रामध्ये, मठामध्ये माझ्यासाठी जेव्हा ऑपरेशन चालू होतं त्यावेळेस महामृत्युंजय मंत्राचा जप सर्वजण करत होते. माझं ऑपरेशन एकदम सक्सेसफुल पार पडलं. ऑपरेशन झालं आणि स्वामी कृपेने मी इतक्या लवकर शुद्धीवर आले. डॉक्टरही म्हटले की दुसरे पेशंट एवढ्या लवकर शुद्धीवर येत नाही. आता एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला गेले होते जेव्हा पुण्याला, त्यावेळेस त्यांनी 1.5 महिना माझ्याकडे सांगितलं, ऑपरेशनही होऊ शकत नाही असं सांगितलं. पण ते अशक्य गोष्ट स्वामींनी शक्य केली. माझं ऑपरेशन झालं आणि विशेष म्हणजे स्वामी भक्तांनो, तुम्हाला सांगायला मला आता रडू येतं की ती गाठ जेव्हा चेकअपसाठी दिली तर ती गाठ नॉर्मल गाठ निघाली. माझी ट्युमरची गाठ ती निघली नाही. हे ऐकून तर मला अश्रूच अनावर होत नव्हते, कारण डॉक्टरांनी अगोदर किती घाबरून दिलं, त्यांना जे दिसलं त्यांनी तेच सांगितलं. पण जीवनामध्ये अशक्य जे शक्य करू शकतात ते फक्त या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हेच करू शकतात, बाकी कोणीच नाही. जिथे सर्व काही संपतं तिथे श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला सुरू होत असते. माझ्या आयुष्याचे मला वळण देणारे, मला नवीन आयुष्य देणारे माझे स्वामी आहे. आज मी स्वामी कृपेने एकदम व्यवस्थित आहे. माझी जी गाठ कानामागेच असल्यामुळे अगोदर मला ऐकायला फार त्रास व्हायचा. मी एक शब्द 2 वेळेस बोलत असायची, मला स्पष्ट ऐकू येत नव्हतं. पण जेव्हापासून ऑपरेशन झालं आहे तेव्हापासून जी नॉर्मल मी पहिली होते तशी नॉर्मल झाली आहे. आज माझ्या ऑपरेशनला 3 ते 4 महिने पलटून गेले आहे आणि आता मी एकदम व्यवस्थित आहे आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहे. माझ्या या आजारामुळे खूप काळ त्याच्यामध्ये गेला. मी कुणाकडे लक्ष दिलं नाही, फक्त स्वामींची सेवा केली. त्यामुळे आमचे जे संबंध आहे ते थोडेफार बिघडले आहे, पण मला माहीत आहे स्वामींच्या कृपेने सर्व काही व्यवस्थित स्वामी महाराज करणार आहे. माझे जे सासरचे घरचे आहेत ते सर्वजण स्वामींच्या सेवेत लवकरच येतील हा दृढ विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आता स्वामीच्या चरणी एकच प्रार्थना आहे, हे जे नवीन आयुष्य तुम्ही मला दिलं आहे त्या आयुष्याचं माझं सोनं करा. तुमची सेवा निरंतर माझ्याकडून करून घ्या. माझ्याकडून कुणाचंही मन दुखू देऊ नका. माझ्याकडून फक्त तुमच्या चरणाची सेवा करून घ्या. जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांनाही हा राजमार्ग माझ्या मुखातून सांगितला जावं, तुमच्या लीलांचे वर्णन व्हावे एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्वामी भक्तांनो, हा अनुभव येथे संपवते. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे, किती अंगावरती शहारे आले. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.